मौजपुरी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेचा स्लॅब कोसळला, विद्यार्थ्यांवर मोकळ्या जागेत बसण्याची वेळ, सरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते आक्रमक. जालना तालुक्यातील मौजपुरी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेचा स्लॅब कोसळल्याची घटना समोर आली असून यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र विद्यार्थ्यांना उघड्यावर बसून शिक्षण घ्यावं लागतंय. त्यामुळे सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. शाळेची दुरुस्ती करण्याची वारंवार मागणी करूनही शिक्षण विभागातील कार्यकारी अभियंता ढवळे यांनी अधिकारी आणि गावकऱ्यांची दिशाभूल करून केवळ टक्केवारीसाठी शाळेचं काम प्रलंबित ठेवलं असा आरोप करण्यात येतोय. या प्रकारामुळे जालना पंचायत समितीचे माजी सभापती पांडुरंग डोंगरे, सरपंच बद्री भसांडे आणि गावकरी अच्युत मोरे यांनी अधिकाऱ्यांना फैलावर घेत तातडीने शाळेच्या दुरुस्तीची मागणी केली. मौजपूर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या इमारती जीर्ण झाल्या असून त्यांची दुरुस्ती तसेच नव्या इमारतीचं बांधकाम करण्याची मागणी मागील पाच वर्षापासून केली जाते. मात्र कार्यकारी अभियंता ढवळे यांनी या बाबतीत कोणतेही ऑडिट न करता आणि परिस्थितीची गांभीर्यानं दखल न घेता प्रस्तावच पुढे न पाठविल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. पालकांना सरकारी शाळेत मूलभूत सुविधा मिळत नसल्याने विद्यार्थी खासगी संस्थांकडे वळावेत याच उद्देशाने हा प्रस्ताव रोखून ठेवण्यात आला असा आरोप होतोय. निजामकालीन शाळेच्या यादीत मौजपुरी येथे दोन वर्गखोल्यांच्या बांधकामाला मंजुरी मिळाली होती. मात्र ढवळे यांनी वेळेत कामकाजाची प्रक्रिया पूर्ण केली नसल्याने आलेला निधी परत गेला. या सर्व प्रकाराला जबाबदार असलेल्या ढवळे यांची चौकशी करून त्यांना निलंबित करावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. यापूर्वीही काही वर्गखोल्यांची पडझड झाल्याची माहिती ढवळे यांना देण्यात आली होती. गावकऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून इमारत दुरुस्तीचा प्रस्ताव दाखल करण्याची विनंती केली होती. मात्र ढवळे यांनी गावकऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं. या जीर्ण अवस्थेमुळे विद्यार्थ्यांना इजा झाली किंवा काही गंभीर घटना घडली तर ढवळे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे.
कॅमेरा घेऊन विचारा हा, कॅमेरा घेऊन बोला.
आम कॅमेरा काय करणार आहे? हा, तुम्हाला एक सांगतो, मी तुम्हाला काय बोललो होतो की तुम्ही काही जरी झालं तर तुम्ही मोजपूरची शाळा माझ्या मतदारसंघातली आहे, शाळेत बसायला जागा नाही. पालकमंत्र्याला काय खायचं असेल तर दुसरीकडे द्या. पालक मग शिवना लेखी देईल तुम्हाला. हे काय सांगतो शे- अहो, एक मिनिट सर, हे काय सांगते तुम्हाला की खालून लेखी नाही आली प्रोग्रेस शाळा पुरी पडली म्हणून.
तुम्ही का नाही केलं?
चला ना तिथे बसा ना तुम्ही. काही घरदार नाही मॅडम, आम्ही आमचे घर नाही मागित. काम तुम्ही करा, आम्हाला फक्त बांधकाम करून द्या. आम्ही मागतो मुलाला बसाय करता. काही तुम्हाला एखादा रोडचा फंड नाही मागित की खायचं द्यायचं काही करायचंय, कारण विद्यार्थ्याला बसायला नाही कॅमेरे
सर, तुम्ही ते बंद करा.
सगळे कॅमेऱ्यामध्ये फोटो दाखवतात ना. इकडे बघ.
आम्ही आम्ही त्याच्यात काही विषय
हे लेकर बाहेर बसताय. ज्या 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 ज्यांनी पैसे दिले त्यांनाच टक्केवारी दिल्या, त्यांना शाळा दुरुस्त मिळत्या, आम्हाला काय मिळत नाही?
तुम्हाला आवडलं मला आणि काही बोललो तुम्हाला बोललो काय आम्ही तुम्हाला? आम्ही काय मागू राहिलो? फक्त आमच्या शाळेला निधी द्या.
निधी द्या.
बरं एक मिनिट, तुम्हाला आम्ही काय केलं? तुम्ही काय म्हणता सर सरपंच?
पाच ते सहा वर्षापासून निधी नाही मौजपुरी.
नाही नाही, त्यांना काय केलं ते काय म्हणलं, पीओ साहेब लेखी आणा. मी लेखी आणून दिली साहेब. मजपूरच्या तीन शाळा म्हणलं, तुम्ही काय करा, वैद्य द्या म्हणलं, तीन दुरुस्त द्या. ते मी म्हणलो नाही तुम्हाला की बाबा मला एखाद्या घरात करून द्या का काही द्या. आणि दुरुस्ती मागितलं म्हणजे ते चुकी पाप नाही मॅडम. बरं परत ते सीसीट मारा म्हणलं.
ज्या ठिकाणी दुरुस्ती त्या ठिकाणी तुम्ही काम करा, बाकी आमचं काही म्हणणं नाही. आणि तुम्ही ऑब्जेक्शन द्या ना. बरं रवी सरपंच, मी मी त्यांना काय केलं, शिव मॅडम तुम्हाला लेखी आणून दिली, शिव मॅडमला सांगितलं, मी आणली, सरपंचांना आणली.
तुम्ही का देत ते तर लेखी उत्तर घ्या, नाही तर त्यावर इन कॅमेरा बोलून घ्या.
देव साहेब बसा, अरे बसून ऐका ना, बसा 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 सर, बसा बसा बसा.
बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
जाऊ नका. नाही नाही नाही, आपल्या माणसं आहेत, काय विषय नाही.
नाही नाही नाही, तो काय विषय नाही.
तुम्हाला सांगतो, आम्ही तुम्ही एक काम करा, प्रत्येकाचा जो कुठला निधी असेल एक काम करा, तुम्हाला मी एक कोणचं बोलणं करून दिलं, डीपीओचं बोलणं करून दिलं, कुलकर्णी साहेब तुम्हाला काय म्हणले की प्रस्ताव पाठवा, मी मजुरी देण्यास तयार आहे. डीपीओ बोलले की नाही बोलले मला एवढं सांगा.
तुम्ही डायरेक्ट डीपीओ कडे पाठवतो हे मला आता म्हणजे डीपीओ कडे जा, डीपीओ कडे जा.
नाही नाही, अरे मी बोललो ना, रेडिओ कॅमेरा चालू आहे तुमच्याकडं. मी शिक्षण अधिकाऱ्याकडे तुमचं बोलणं करून दिलं की आपल्याला शाळा दुरुस्ती करता तुम्ही मदत करा. तुम्ही येस बोलले होते, मॅडमला प्रस्ताव पाठवा म्हणले होते.
हा.
हा, तर मॅडमला प्रस्ताव पाठवला तुमच्याकडे?
कोणत्या? नाही, माझ्याकडे आला नाही.
हा, तर आपण काय म्हणलो होतो मॅडमला, तुमचं फोनवर बोलणं करून दिल्याच्या नंतर की तुम्ही शाळेचा प्रस्ताव पाठवा, आमची विनंती तुम्हाला, मी बाकी काही मागत नाही, मला फक्त निरखडला आपल्या मोजपुरी मोजपुरीला शाळा दुरुस्ती देऊन टाका.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, मी बोलतो त्यांना. ठीक आहे.
नाही बोला त्यांच्याशी, बोला एक मिनिट, फोन चालू आहे, मीडिया बी चालू आहे, हे बी चालू आहे, बोला बोला ना मॅडम, बोला, जे आहे ते सत्य परिस्थिती बोला.
बोला ना मॅडम, बोला ना फोनवर.
हा साहेब,
हा, बोला ना.
तुमची कुठली जिम्मेदारी बनत नाही मॅडम.
ऐका,
ते एक एक आहे त्याच्यावर एक त्यांनी प- ग्रामपंचायतचं पत्र आहे आणि त्यांचं रोडचं मॅडमने पण दिले, पाठवून देतो मी ते, पाठवून देतो मी.
मी सभापती सुद्धा पत्र दिलं तुम्हाला, लेटर पॅड आणून दिलं.
हा विषय तुम्ही सॉल्व करा ना.
चालेल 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 चालेल.
आरोप का करणार चालेल चालेल चालेल.
नाही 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 इतक्या दिवसापासून तो इंजिनियर साहेब, इतक्या दिवसापासून मी स्वतः पत्र दिलं होतं, दिलं होतं ना
पाठवा दिवस सांगितलं मॅडमला यायला, आपण यांना बोललो होतो.
कुठलं?
मोजपुरीच्या शाळेसाठी. अरे ह्या अधिकाऱ्यांना कशाला टार्गेट करायला होता तुम्ही?
अहो आता आता कसं आहे, आता त्यांचं बोलणं झालं ना.
तुम्ही टेंडर काढलं होतं की नव्हतं?
काय कशा टेंडर कुठलं तिथं नाही ना, निधी नाहीच आहे ना त्याचा.
टेंडर काढलं होतं की नव्हतं शाळेचं, निजामकालीनचं? निधी परत का गेला?
अहो, निधी चालेल नाही त्याचा.
कोण म्हणता निधी नव्हता आला?
नाही, निधी आलाच नाही म्हणतात.
पहा बरं.
निधी आला, वापसही गेला.
ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट.
वापस आला म्हणजे फक्त एकशे तीस
बरं, निधी गेले,
निधी घेऊन पैसे वापस नाही गेले सर.
लाख रुपये नाही, एकशे तीसच लाख रुपये आले ते.
मी म्हणतो पैसे आलते, वापस गेले,
एकशे तीसच लाख.
एकशे तीस लाख रुपये आले मोजपुरी शाळेसाठी पर्टिक्युलर आले.
वापस गेलेले पैसे त्याचे वापस.
बरं दादा, आता एक आमची विनंती, तुमची आता पाठवा, आम्ही उद्या मंजूर करून
आणि दोन निधी नुकसान आहे ना दोन शाळेचे.
हे हे दोषी आहेत, हे दोषी आहेत.
आणतो.
होय,
चला, अहो पाच शाळा उद्या, पाच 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 अरे पाठवून द्या, पाच पाच दुरुस्त पाठवा.
कॅमेरा घेऊन विचारा त्या मॅडमला.
आम कॅमेरा काय करणार आहे?
हा, कॅमेरा घेऊन बोला. हा,
हा, तुम्हाला एक सांगतो, मी तुम्हाला काय बोललो होतो की तुम्ही काही जरी झालं तर तुम्ही मोजपूरची शाळा मतदारसंघातली आहे, शाळेत बसायला जागा नाही, पालकमंत्र्याला काय खायचं असेल तर दुसरीकडे द्या. पालकमंत्री शिवना लेखी देईल तुम्हाला. हे काय सांगतो, एक मिनिट सर, हे काय सांगते तुम्हाला की खालून लेखी नाही आली पूरग्रस्त शाळा पुरी पडली म्हणून.
तुम्ही का नाही केलं?
चला ना तिथे बसा ना तुम्ही, काही घरदार नाही मॅडम, आम्ही आमचे घर नाही मागित, काम तुम्ही करा, आम्हाला फक्त बांधकाम करून द्या.
आम्ही मागतो मुलाला बसाय करता. काही तुम्हाला एखादा रोडचा फंड नाही मागित की खायचं द्यायचं काही करायचंय, कारण विद्यार्थ्याला बसायला.
ही आमचे जे कॅन्सल करायचे ना त्यात प्रायोरिटीने तुमचं काम करून
अरे दे चुलीत घाला, कॅन्सल करा नका करू, आम्हाला काय घेणं त्याच्याशी.
नाही, यांनी केले ना तुम्ही अडचणी काय तुमचे भले आमदारचे पत्र आणा, शिफारस करा.
बाहेर बाहेर हो तुम्ही का नाही नाही हो कॅन्सल करणार आपण कोण चोर तुम्हाला म्हणणार आहे?
नाही नाही दुसरे जे आले दुसरं आलं.
तिथं विद्यार्थी राहते दादा. नाही, पहिलं तुम्ही एक काम करा, डीपीओला सांगा शाळेला निधी जास्त द्या.
हं.
तुमच्या मागणी करा, मागणी पुरावा आम्ही करू पाठपुरावा. तुम्हाला आम्ही खालून पत्र आणलं, तुम्हाला पुढं पाठा म्हणलं, पुढे तुमचं ते बसेल ते झाला भला झाला. तो तो म्हणतो मला ते नाव घेता येत नाही, कसं घेता येत नाही.